सुधीर भाऊ,
माझा या
सुनील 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 शेळके.
उत्तरातून काही स्पेसिफिक प्रश्न निर्माण होतात. सार्वजनिक मालमत्तेवर अशा पद्धतीने उत्खनन करणं म्हणजे हा एक प्रकारचा बलात्कार आहे. कोणाची असेल? 90,000 ब्रॉस हा कोणाचा आहे? सरकारचा आहे ना? अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण अनेक कायदे बदलतो. माझ्याही जिल्ह्यात अशा घटना घडल्या. मी काल सांगितलं की रेती माफिया मला पराभूत करण्यासाठी त्यांनी पैसे वाटले. काल मी सांगितलं की रेती मोफत करा आणि सँड सेस लावा. हे यातून जन्माला आलेले हे सारे शत्रू आहेत. माझा स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना प्रश्न आहे. ते म्हणाले की पहिल्यांदा चौकशी अहवाल आला आणि मग मंत्री महोदयांना शंका आली की कुछ तो भी गडबड है, दया कुछ तो गडबड है, आणि म्हणून त्यांनी पुन्हा त्याची चौकशी केली तेव्हा लक्षात आलं. समजा मंत्री महोदयांच्या लक्षात आलं नसतं तर विभागीय आयुक्तांनी तशाचा तसा अहवाल हा पाठवला असता आणि लक्षात आलं नसता नजर चुकीनी 90,000 ब्रॉस गेली असती. तर माझा पहिला प्रश्न आहे की ज्यांची नजर चूक आहे त्यांची नेत्र तपासणी योग्य पद्धतीने करून त्यांना असे अहवाल शासनाकडे पाठवू नये, ही विधानसभेची लक्षवेधी आहे. या गंभीरतेसाठी तुम्ही त्यांच्यापैकी कोणाला दोषी ठरवणार आहात का? नंबर 1. नंबर 2, तुम्ही निलंबित केलं, आम्हाला मनापासून आनंद झाला, धडाकेबाज मंत्री म्हणून आम्हाला आनंद आहे. पण मला सुद्धा अनुभव आहे आणि तुमचाही अनुभव आहे की हे निलंबन 6 महिन्यानंतर मागे घेतलं जातं. मग तुम्ही स्पेसिफिक या विशिष्ट विषयात याचं उत्तर असं मला हवं आहे की त्यांचं निलंबन हे मागे घेण्याचा प्रश्न नियमात काहीही तरतूद असली तरी उद्भवणार नाही जोपर्यंत चौकशीचा अहवाल येत नाही. आता नियमामधल्या पळवाटीनी चौकशीचा अहवाल 8 वर्षांनी येईल तेव्हा कदाचित मीही आमदार राहणार नाही, तेही आमदार राहणार नाही, तुम्हीही मंत्री राहणार नाही, तोपर्यंत तुमचं प्रमोशन होईल. पण हे जे सस्पेंड केले तुम्ही ते सुटून जातील. म्हणून स्पेसिफिक 6 महिन्यात 8 महिन्यात त्याची चौकशी करून कोणत्याही परिस्थितीत कायद्यात काहीही तरतूद असली तरी या कायदेमंडळात तुम्ही आश्वासन द्या की त्यांचं निलंबन मागे घेतल्या जाणार नाही.
माननीय अध्यक्ष महोदय, काही उच्च न्यायालय, काही सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहे की एखाद्या व्यक्तीला सस्पेंड किती दिवस ठेवायचं. पण सुधीर भाऊ, यामध्ये एक मार्ग असा आहे, आपला या ठिकाणी आपला प्रश्न बरोबर आहे, कारण मोठं प्रकरण आहे, त्यामुळं एक मात्र करता येतं की आपण जे विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी अशी पहिली चौकशीचा रिपोर्ट असा का पाठवला आणि आता आम्ही लक्ष टाकल्यावर हा रिपोर्ट का आला याची तर आम्ही चीफ सेक्रेटरी मार्फत चौकशी करणार आहोत. विभागीय आयुक्त आणि कलेक्टरनी का त्या ठिकाणी असे चुकीचे रिपोर्ट पाठवले. दुसरा महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे की आपल्या हातात हे आहे की 3 महिन्याच्या आत जे आता सस्पेन्शन जे झालं यांचं आणि त्या जो या ठिकाणी खानपट्टा मालक होता यांचं जे काही आता इतकं मोठं उत्खनन झालं आहे त्यामुळं काही ना काही तर संबंध आहेत आणि त्यामुळं मी नक्की सांगेल की 3 महिन्यामध्ये या प्रकरणाची विभागीय चौकशी पूर्ण करू आणि विभागीय चौकशी पूर्ण करून जे दोषी नसतील त्याबद्दल काय वेगळा निर्णय करायचा, पण जे दोषी असतील त्यावर मात्र या शासनामध्ये जे काही आपल्याकडे कायदे आहे या कायद्यातली सर्वात मोठी तरतूद वापरून आपण यावर कारवाई करू.
यांना अध्यक्ष महोदय, यामध्ये.